त्या अंतर्गत आपण बरेच ऑफर्स, यानंतर बरेच आपले नवीन माहिती आपण याचं उद्घाटन आपण मान्यवर.
त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भारतीय संस्कृतीतलं अतिशय पवित्र मानलं जाणारं दीप प्रज्वलित करून सर्वच उपस्थित आमच्या माता भगिनींच्या आणि सर्वच प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते या ठिकाणी होताना आणि खरंच आपणच सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या कार्यक्रमाचा उत्साह आणखीनच वाढवूया. खऱ्या अर्थानं अनेक योजना खरं तर आपल्या महिलांसाठी राबवल्या जातात आणि म्हणूनच की काय खरं तर आपल्या सर्व महिलांचं सोनं घेण्याचं खऱ्या अर्थानं 100% सूटही देण्यात येणार आहे आणि त्याचाच उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वच प्रतिष्ठित सर्व महिला भगिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रम ऑफ लव्ह या एका योजनेचा खरं तर शुभारंभ या ठिकाणी चंदुकाका सराफ अँड सन्स परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत असताना तुम्हा प्रत्येकीची उपस्थिती खरं तर तितकीच महत्वाची होती. टाळ्या वाजवणार आहोत. कसं आहे, टाळ्यांना GST लागत नाही आणि टाळ्या वाजवणं आपल्या आरोग्यासाठी सुद्धा तितकंच हिताचं असतं. त्यामुळे आपण आपल्या मैत्रिणींचा सत्कार होईपर्यंत आपण टाळ्या वाजवणार आहोत आणि शेवटपर्यंत एक वेगळा उत्साह, प्रेमाची शाल आणि श्रीफळ देऊन मान्यवरांचा सत्कार या शुभारंभाप्रसंगी चंदुकाका सराफ परिवाराच्या वतीने जो सत्कार केला जातोय त्याचा स्वीकार सौ राजश्री तडकासे मॅडम यांनी.
त्यांचाही सन्मान या ठिकाणी चंदुकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड, सोलापूर शाखेतर्फे मच्छिंद्रनगर करतील.
यानंतर अनुराधा आवटे मॅडमांनाही विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी सत्कार चंदुकाका सराफ अँड सन्स परिवाराच्या वतीनं या ठिकाणी केला जात आहे. या ठिकाणी विशेष असा स्वागतपर सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं चंदुकाका सराफ अँड सन्स परिवाराच्या वतीनं या ठिकाणी केला जात आहे.
यानंतर सौ तेजस्विनी या ठिकाणी चंदुकाका सराफ अँड सन्स परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत असताना तुम्हा प्रत्येकाची उपस्थिती खरं तर तितकीच महत्वाची होती. यानंतर पोर्टेरिया यानंतर उपस्थित असणाऱ्या.
काय होत नाही, राहू दे. ती अशी तिघी जणी उभा राहा की.
नाही, तुम्हालाच देतो फक्त. एकच मिनिट.
मार्गदर्शक आहेत आणि त्यांचा या पाठीमागचा एकमेव हेतू, अर्थात TV Maharashtra news चॅनलचा एक भाग म्हणून मी गेल्या 7-8 वर्षापासून सरांसोबत कार्यरत आहे. तेव्हापासून अगदी सुरुवातीपासून त्यांची एकच भूमिका आहे की आपल्या प्रत्येक घरामधल्या महिलांना कुठल्या ना कुठल्या उपक्रमाच्या माध्यमातून बाहेर काढलं गेलं पाहिजे. आणि आम्ही TV Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून काहीही असेल, एखादी उखाणे स्पर्धा असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल किंवा होम मिनिस्टरचे कार्यक्रम आम्ही बऱ्याचशा प्रतिष्ठित मान्यवरांच्या घरी घेतले किंवा काही बाकीच्या पण मान्यवरांच्या घरी घेतले, अशा कोणत्याही कार्यक्रम ज्या ज्या वेळेस आमच्या माध्यमातून घेतले गेले, अर्थात गेल्या वर्षी जानेवारीमध्ये बारामतीचं शुद्ध सोनं खरं तर आम्हाला सोलापूरमध्ये पाहायला मिळालं आणि अगदी तेव्हापासून मी पाहते की TV Maharashtra news channel आम्ही बरेचसे उपक्रम राबवत असताना तुम्ही सुद्धा तितकंच आम्हा महिलांसाठी, कारण महिला एखाद्या कार्यक्रमाला अर्थात एन्जॉयमेंट होतीये, थोडंसं काहीतरी बघायला मिळते, ऐकायला मिळते, पाहायला मिळते या दृष्टिकोनातून येतात, पण आम्हा महिलांना घरी जात असताना तुमच्या वतीनं नेहमीच काही ना काहीतरी दिलं गेलेलं आहे आणि त्याचं सुद्धा, आणि ती वस्तू आवर्जून आम्ही, तुम्ही अशी वस्तू दिली की ती वस्तू आम्हाला जपूनच ठेवावीशी वाटली, अगदी ती वस्तू तिजोरीत ठेवण्यासारखी होती आणि आम्हाला सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये बरंच काही पाहायला, आजमावायला, अनुभवायला मिळालं. पण ती भेटवस्तू बघून आणखीनच आमचा जो त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा आनंद होता तो आणखीनच द्विगुणित झाला. अर्थात बऱ्याचशा योजना आहेत, आपल्या प्रत्येकीचं स्वप्न असतं की काहीतरी सोनं घ्यायचं आहे आणि अर्थात सोनं ही एक वेगळ्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट सुद्धा आहे. म्हणजे दिवसेंदिवस सोन्याचं रेट वाढत चाललेले आहेत. कधी काळी आपल्या अडीअडचणीमध्ये काम करणारं हे सोनं खरं तर खूप मोलाचं ठरतं आणि या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकीचं स्वप्न साकार होऊ शकतं, ज्यामध्ये सोनं, हिरे, चांदी आणि बऱ्याचशा अजून ज्वेलरीचे प्रकार आहेत. त्या प्रत्येक खरं तर या ऑर्नामेंट्सवरती आपल्याला चंदुकाका सराफ अँड सन्स यांच्या माध्यमातून मजुरीवर सूट खरं तर दिली जाते. आणि अगदी वन टाइम आपण पैसे घेऊन आलो की बाबा चला एखादा 5 तोळ्याचा दागिना घ्यायचा आहे आणि पटकन माझ्याकडे 4-5 लाख रुपये कधीच असणार नाही, पण हेच जर रकमेचं आपण गणित घातलं आणि अगदी 10 महिने आपण थोडे थोडे करून पैसे भरले आणि 11व्या महिन्यामध्ये आपल्याला मजुरीवर सूट मिळू शकते किंवा यांच्या वतीने एक हप्ता सुद्धा भरला जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या प्रत्येकीचं सोनं घेण्याचं जे स्वप्न आहे किंवा एखादा दागिना घेण्याचं जे स्वप्न आहे, ते नक्कीच या योजनेच्या माध्यमातून सफल होतं. आणि अशा आणखी योजना, खरं तर मी आवर्जून सांगेन, 100% मजुरीवर खरं तर सूट तुम्ही ही योजना सुद्धा काढावी आणि याला आम्हा महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळेल. कारण मी कालच 2-3 ठिकाणी मी अर्थात इथे सुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी खरेदी केलेल्या आहेत. ज्यावेळेस विशाल पाटील सर होते, त्यांचं आणि माझं बऱ्याच कार्यक्रमाच्या वेळी बोलणं भेटणं झालेलं आहे. कालही मी सहज एक फेरफटका मारत असताना PNG ज्वेलर्समध्ये गेले आणि इथे कल्याण ज्वेलर्समध्ये गेले. अगदी तिथे सुद्धा असंच आहे, 25%, 75% किंवा वन टाईम. पण मी आवर्जून तुम्हाला सांगेन की अर्थात तुम्ही आम्हा महिलांसाठी नेहमीच खूप चांगलं असं योगदान दिलेलं आहे. खूप दागिन्याच्या व्हरायटीज पण आहेत, पण 100% मजुरीवर सूट ही योजना आणली तर आणखी भरघोस तुम्हाला प्रतिसाद आमच्या महिलांकडून मिळेल, हे सुद्धा शेवटी जाता जाता मी सांगून जाते. आणि TV Maharashtra news चॅनलच्या वतीनं सर, तुम्ही जे काही इथून पुढे उपक्रम राबवाल त्याला सुद्धा आमचा नेहमीच सपोर्ट आणि एक वेगळ्या प्रकारचा पाठिंबा असणारच आहे. अर्थात तुम्ही सुद्धा आम्हाला तितकंच महत्त्वपूर्ण योगदान आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये दिलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा TV Maharashtra news चॅनलच्या वतीनं चंदुकाका सराफ अँड सन्स परिवाराचे आभार या ठिकाणी मी एक भाग म्हणून या ठिकाणी मानते. आणि